झी मराठी वाहिनीवर दोन हजार चौदा साली प्रसारित झालेल्या जय मल्हार मालिकेचा मोठा चाहता वर्ग आजही आहे. महेश कोठारे यांच्या कोठारे व्हिजन या प्रोडक्शन कंपनी अंतर्गत बनलेल्या या मालिकेमध्ये देवदत्त नागे, सुरभी हांडे आणि ईशा केसकर महत्त्वाच्या भूमिकेत होते. या कलाकारांनी जय मल्हारमधून एवढी लोकप्रियता मिळवली की आजही त्यांना या मालिकेतील नावानेच ओळखले जाते. तर आता पुन्हा एकदा देवदत्त महेश कोठारे सोबत काम करताना दिसणार आहे. जय मल्हारप्रमाणे पुन्हा एकदा देवदत्त नागे पौराणिक मालिकेत दिसणार असून यावेळी स्टार प्रवाहवर त्याची नवी मालिका प्रसारित होईल. नुकताच या मालिकेचा प्रोमो समोर आला आहे. जय मल्हार, विठू माऊली, दख्खनचा राजा ज्योतिबा या मालिकेच्या यशानंतर महेश कोठारे यांनी काही दिवसांपूर्वी आणखी एका पौराणिक मालिकेची घोषणा केली होती. स्टार प्रवाहच्या अधिकृत इंस्टाग्राम पेजवरून या मालिकेच्या मुहूर्ताचे फोटो पोस्ट करण्यात आले होते. गणपती बाप्पाची मनोभावे पूजा करून महेश कोठारे यांच्या हस्ते पहिल्या श्रावण सोमवारी या मालिकेचा मुहूर्त पार पडला. तर आता या मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या दरम्यान उदे ग अंबे असे या आगामी मालिकेचं नाव असून ही पौराणिक मालिका साडेतीन शक्तिपीठांच्या कथेवर आधारित असणार आहे. देवदत्त नागेसोबत या मालिकेत अभिनेत्री मयुरी कपादने महत्त्वाच्या भूमिकेत आहे. लेकरांच्या कल्याणासाठी आई येते भक्तांसाठी नवी मालिका उदे ग अंबे, कथा साडेतीन शक्तिपीठांची असं म्हणत मालिकेचा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. या प्रोमोमध्ये भगवान शंकर आणि देवी पार्वती यांच्यामधील संभाषण दाखवण्यात आलं असून अंबे मातेचं साडेतीन शक्तिपीठांमधील अवतारही दाखवण्यात आलं आहे. महेश कोठारे पुन्हा एकदा पौराणिक मालिका घेऊन येत असल्याने या प्रोमोवर प्रेक्षकांनी मालिकेविषयी उत्सुकता व्यक्त केली आहे. तर उदे ग अंबे ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.